हे ऊसाची रोपंसुद्धा आम्ही एका महिन्यापूर्वी केली होती. तुम्ही व्हिडिओ बघितला असशीला, बघितला नसशीला तर बघा. तो व्हिडिओ आम्ही इथेच केला होता तो व्हिडिओ. आणि इथेच खालच्या वावरात आमच्या ऊस होता, त्यामुळे तिथलाच ऊस तोडला आणि इथे ही डोळं तयार केली होती. आणि इथे रोपं पहा किती छान आली आहेत. तर या रोपांना रोज सकाळी आणि संध्याकाळी पाणी पण घालावं लागतं. इथे पाण्याची पण सोय आहे, भरपूर पाणी असतं इथे, त्यामुळे काय पाईप जोडायची आणि हे असं सगळ्या रोपांना पाणी घालून घ्यायचं. आता झाऱ्या वगैरे पहिले होते पहा, त्या झाऱ्याने पाणी घालत होतो आपण शाळेमध्ये असताना किंवा शाळेतल्या झाडांना, किंवा ते पत्र्याचे झारे आहेत पहा आणि त्याला पुढे तोटी वगैरे असते शावरसारखी. पण इथे आम्ही पाईपलाच एक तोटी आणलेली आहे. ते शावरसारखंच त्यांना पाणी पडतं आणि छान घाला येतं रोपांना पाणी. म्हणजे कोणत्याही बारीक एकदम रोपं असतात त्याला आपण पाईपाने घालायला गेलं तर ते रोप वाकतं किंवा तुटतं मोडतं असं काहीतरी होतं. पण अशा पद्धतीचं त्याला पुढे नोजर जोडला ना खूप छान पाणी घालता येतं. त्यामुळे रोपांची माती वगैरे आजूबाजूला जात नाही, तर ते जागेवरती व्यवस्थित एकदम सॉफ्टमध्ये त्या रोपावरती पाणी पडतं आणि छान आपली रोपं पण खूपच छान आली आहेत आमची. आणि अजिबात ट्रेमध्ये एकही रोप उगवलेलं नाही असं झालेलं नाही, सगळी रोपं व्यवस्थित उगवलेली आहेत. आता.